नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहुयात सायबर गुन्हे विषयक जनजागृती मोहिमेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
प्रतिभा कॉलेज चिंचवड व क्विक हिल कंपनी यांच्या वतीने सायबर वॉरियर्सद्वारा सायबर गुन्ह्यांविषयक जनजागृती मोहीम लोणावळ्यात राबविण्यात येत आहे. सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा हा उपक्रम वर्षभर राबविला जातो. त्या अंतर्गत महाराष्ट्र सायबर क्राईम पोलीस यांच्या सायबर सुरक्षा अभियानाअंतर्गत क्विक हिल कंपनीच्या सहकार्याने प्रतिभा कॉलेज चिंचवडचे विद्यार्थी सायबर वॉरियर्स म्हणून जनजागृतीचे कार्य करत आहेत. याच अनुषंगाने लोणावळ्यातील शाळा, कॉलेज व विविध संघटनांमधून सध्या वाढते सायबर गुन्हेविषयक नागरिकांनी कोणती काळजी घ्यावी याविषयी जनगर जनजागृती केली जात आहे. आजची तरुण पिढी मोबाईलचा जास्तीत जास्त वापर करत आहेत. इंटरनेटच्या जगात आपल्याला एका क्लिकवर सर्व माहिती मिळत असली तरी त्याच्या चुकीच्या वापराने अनेक दुष्परिणामाला सामोरे जावे लागते. मोबाईलद्वारा चुकीच्या लिंक ओपन करणे किंवा ओ टी पी शेअर करणे, मुलींच्या फोटोचा वा गैरवापर करणे, ऑनलाईन आर्थिक व्यवहार, फसवणूक कशी होते याबाबत कोठे तक्रार करावी, अशा विविध सुरक्षेविषयी सायबर सेक्युरिटीची जनजागृती वॉरियर्सद्वारा केली जात आहे. लोणावळ्यात या सायबर सुरक्षा मोहिमेला चांगला प्रतिसाद मिळत असून या सायबर वॉरियर्सने लोणावळ्यातील सर्व शाळा तसेच ज्येष्ठ नागरिक संघ, संपर्क बालग्राम अशा विविध ठिकाणी सविस्तर माहिती दिली जात आहे. अशा विविध ठिकाणी सविस्तर माहिती देत आहेत. या सायबर जनजागृतीमध्ये प्रतिभा महाविद्यालयातील लोणावळा शहरातील विद्यार्थी पी आर डायरेक्टर बतुल परावाला, मानसी वाडेकर, जोशुआ रेबेरो, श्रावणी सावंत या शिक्षिका हर्षिदा वंचानी व उज्ज्वला बोरोले, सुप्रिया गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करत आहेत. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.